श्री स्वामी समर्थ. अत्यंत महत्त्वाची माहिती, हे पदार्थ एकत्र खाऊ नये. एक. दुधाबरोबर आंबट पदार्थ, तळलेले पदार्थ व फळे हानिकारक असतात. दुधाबरोबर दही, मीठ, चिंच, कलिंगड, दोडका आंबट पदार्थ खाऊ नका. दोन. दह्याबरोबर खीर, पनीर, दूध, कलिंगड, केळे, मुळा गरम पदार्थ अथवा गरम जेवण नुकसान करते. तीन. मधाबरोबर मुळा, कलिंगड, द्राक्षे, पावसाचे पाणी, गरम पाणी हे पदार्थ हानिकारक असतात. तूप व मध कधीही समप्रमाणात खाऊ नये. चार. खिरीबरोबर खिचडी, आंबट पदार्थ, फणस, सातू, दारू वगैरे घेऊ नये. पाच. कलिंगडाबरोबर लसूण, मुळा, मुळ्याची पाने, दूध, दही हानिकारक असतात. सहा. टरबुजाबरोबर पुदिना, गार पाणी घेऊ नये. सात. थंड पाण्याबरोबर शेंगा, तूप, तेल, कलिंगड, पेरू, जांभूळ, काकडी किंवा गरम जेवण करू नये. आठ. चहाबरोबर काकडी, खिरा खाऊ नये. नऊ. मुळ्याबरोबर गूळ नुकसान करते. दहा. तांदळाबरोबर व्हिनेगर हानी करते. कंबर व सांधेदुखीच्या त्रासात केळी, पालक, टोमॅटो, तांदूळ, दही त्याचप्रमाणे आंबट पदार्थ खाऊ नये, ते रोग वाढवतात. चैत्र महिन्यात गूळ, वैशाख महिन्यात तेल सेवन करू नये. ज्येष्ठ महिन्यात उन्हाळ्यात फिरणे, आषाढ महिन्यात बेलाचे सेवन, श्रावण महिन्यात पालेभाज्या सेवन, कार्तिक महिन्यात दह्याचे सेवन, भाद्रपद आणि अश्विन महिन्यात कारल्याचे सेवन, मार्गशीर्ष महिन्यात जिऱ्याचे सेवन, पौष महिन्यात स्त्रीचा संग, फाल्गुन महिन्यात चण्याचे सेवन हानिकारक असते. प्लास्टिकच्या भांड्यात द्रव पदार्थ ठेवणे, त्यात ते उकळणे आणि खाण्यापिण्याने विविध रोग उत्पन्न होतात. त्याचा उपयोग खाण्यापिण्याच्या कामासाठी करू नये. या व्यतिरिक्त कांस्य, तांबे किंवा पितळेच्या भांड्यात ठेवलेल्या वस्तू जसे तूप, तेल, आंबट वस्तू, दही, ताक, दूध, लोणी, रसदार डाळी, भाज्या इत्यादी विषयुक्त होतात. या भांड्यात पदार्थ जास्त वेळापर्यंत ठेवू नये. माहिती आवडली तर आपल्या मित्रपरिवार, नातेवाईक व आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या सर्व ग्रुपवर माहिती शेअर करा. श्री स्वामी समर्थ.